या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
नुसते पैसे असून चालत नाही, तर माणसाच्या अंगी दातृत्व पण असावं लागतं, असं रत्नागिरीकरांना लाभलेलं सर्वसामान्य गोरगरीब तळागाळातील लोकांचे जननायक निलेश भगवान सांबरे यांच्या कार्याचा छोटासा गौरव म्हणून गणपती बाप्पाच्या चरणी रत्नागिरीच्या सोमेश्वर गावातील कलाकार निलेश सांबरे यांच्या कार्यानं भांबावून गेलेल्या आणि त्यांच्यावरती सामाजिक आणि शैक्षणिक कार्यावरती प्रेम करणारा मयूर भितळे यांनी देखावा करून सादर केला आहे. जिजाऊ सामाजिक आणि शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांच्या सामाजिक कार्याला समर्पित, निरपेक्ष माणुसकी आणि आपुलकी जपणारे, कमावलेल्या रकमेमधील 80% रक्कम समाजासाठी खर्च करणारे, अजातशत्रू व्यक्तिमत्वाचे धनी, सामाजिक कार्यातून सर्वसामान्य जनतेच्या मनात घर करणारे, सदैव जनतेसाठी कार्यरत असलेल्या निलेश सांबरे यांच्या कार्याच्या गौरवाचा हा देखावा केला आहे. दुसऱ्याच्या भल्याचा नेहमी विचार करणारे, मानव सेवा परमोधर्म समजणारे निलेश सांबरे यांच्या या सामाजिक कार्याला समर्पित म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातील पहिले भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय वास्तूचा हुबेहूब चित्र देखावा सोमेश्वर येथील हरहुन्नरी कलाकार मयूर सुरेश भितळे परिवार यांनी साकारला आहे.